अरे सर्जे हो सर्जे, अरे ऐक सर्जे, राजी सर्जे राजे सर्जे राजे राजी राज.
तुझा कापूस आहे का? बाजरी आणि काप.
हे क्लिअर आलं, हे एका लाईन मध्ये आला आता. और दो दिन करेंगे तो एक्सपर्ट हो जाएंगे सर.
तो नांगरटीला एक सतराशेपासून दोन हजारापर्यंत नांगरटीचे रेट येतं. म्हणजे नांगरटीला समजा एक अठराशे रुपये नांगरटीलाचे गेले, मोगडाईचे आठशे गेले, पेरणीचे बाराशे, म्हणजे असे झाला समजा तीन हजार खर्च येऊन तीन चार हजार. आणि सोयाबीन पेरायला एक बॅगला तीन हजार, खताचं दीड हजार, म्हणजे जवळजवळ असा हिशोब केला तर एका एकरी आठ ते नऊ हजार रुपये खर्च होतो आणि त्याच्यात उत्पन्न फार कमी होतं. त्याच्या तुलनेतून काढायला एक पुन्हा आमच्याकडे असं होतं, रोजगार हमीतून किंवा गुत्त दिलं तरी पाच सहा हजार रुपये एकरने पैसे घेतात काढायला. ते जर हिशोब केला तर आपल्याला खाली काहीच शिल्लक राहत नाही त्याच्यातून. कमीत कमी सोयाबीनला सहा हजाराच्या पुढं भाव असावा असं एक आमची अपेक्षा आहे. वर्षी उत्पन्न चांगल्यात चांगलं निघेल आणि सरकारने हमीभाव द्यावा, त्या म्हणजे हमीभावामुळं तरी शेतकरी थोडे खुश राहतील, एवढी इच्छा आहे.
तुमचं नाव?
गणेश जायभाय.
हो, आमच्या मिरगा पेरण्याच्यामुळे आमची समाधान यंदा या वर्षी. हो, नाही तर वर्षा ढगा का बघावं लागतं आम्हाला. या वर्षी आम्हाला वाटतं चांगले पिकं येते ना, पण जर पाऊस बी पडा टायमाला, पण सरकारने भाव योग्य योग्य दिलं तर चांगलं होईल आमचं, असं इच्छा आहे आमची. भाव पेरतो, सोयाबीन पेरली, बाजरी पेरली, पण भाव दिला चांगला तर बरं होईल. इच्छा आमची, एवढी इच्छा आहे आमची. इच्छा आहे पिकं चांगले येते, पण आमच्या पिकाला हमी भाव द्यावा, आमची एवढी इच्छा आहे. बाजरीला, सोयाबीनला, ज्वारीला, एक सगळ्या पिकाला चांगली इच्छा आहे, भाव द्यावा एवढी इच्छा आहे आमची. सरकारने एवढं ऐकावं.
तुमचं नाव?
बालाजी उगलमुगले.